सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदा मी आपल्या पर्यवेक्षण अधिकारी जे आहेत अंजली मॅडम, आपली ओळख झालेलीच आहे. यापूर्वी त्या विधानसभेला आरो होत्या, त्यामुळं EGS deputy collector आहेत, त्या पर्यवेक्षण अधिकारी म्हणून इथं आहेत आणि ही जी सोडत आहे ती मी आपल्यासमोर सादर करत आहे. तर आपण सुरुवात करूया. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की निर्वाचन गणासाठी आपली ही सोडत असणार आहे. त्याची जी जागा वाटप आहे ते मी सांगते. अनुसूचित जातीसाठी 2 जागा असणार आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी 3 जागा असणार आहेत आणि 7 जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारण म्हणजे ओपनसाठी असणार आहेत. तर या जागा काढत असताना अनुसूचित जातीसाठी पहिल्यांदा आपण आरक्षण जाहीर करणार आहोत. हे आरक्षण जाहीर करत असताना आपण तालुक्यामधील सर्व गावांची गणांची जी लोकसंख्या आहे SC ची, ती आपण उतरत्या क्रमाने लावून घेतलेली आहे. ती आपल्याला याप्रमाणे दिसत आहे.
मॅडम मॅडम त्या बाजूने
मी तिकडे जाऊ का?
माईक घेऊन बोललं तरी चालेल.
माईकची मला अशी वाटली नाही गरज.
हो नाही चालतं.
येतोय आवाज ऐकू? की हे आपले 12 गणांची नाव आहेत. रावगाव, पांडे, दुसरे, वीट, कोर्टी, केतूर, चिखलठाण, उमरड, जेऊ, वांगी 1, साडे के, हे अशा प्रकारचे 12 गण आपल्या तालुक्याच्या पंचायत समितीचे इलेक्शन या 12 गणांमध्ये होणार आहे. यामधली SC ची जी लोकसंख्या आहे ती अनुसूचित जातीची लोकसंख्या या पद्धतीने आहे. आणि पुढचं नेक्स्ट, ती ह्या 12 गणातली आपण लोकसंख्या उतरत्या क्रमाने लावल्यानंतर रावगाव 3419, पांडे 2996, केतूर 2885, उमरड 2882, वांगी 1 2836, साडे 2773, केम 2519, कोर्टी 2514, जेऊ 2463, चिखलठाण 2224, वीट 2123 आणि हिसरे 2048 अशी उतरत्या क्रमाने लावल्यानंतर रावगाव आणि पांडे हे जास्तीत जास्त म्हणजे जास्त लोकसंख्या SC ची असलेले हे 2 गण आहेत. त्यामुळे आपल्याला आयोगाच्या निर्देशानुसार रावगाव आणि पांडे हा अनुसूचित जातीसाठी आपल्याला हा प्रवर्ग निश्चित करण्यात येत आहे. या 2 प्रवर्गामधून महिलेसाठी एक जागा आपल्याला काढायची आहे. तर पहिल्यांदा 12 चिठ्ठ्या आम्ही तुम्हाला दाखवतोय.
रावगाव एक.
ती गुंडाळा करून त्याच्यात टाका. एक आणि दोन.
हा, आणि पांडे.
दोन पांडे.
सारख्या कलरचे रबर बँड लावा.
तीन तिसरे. चार वीट.
ते नका, तीन खाली ठेवा.
त्यानंतर दाखवलं तरी चालतील. आपण ह्या दोन दाखवलेल्या आहेत तुम्हाला, रावगाव आणि पांडे. त्याला आपण अशा प्रकारे गुंडाळी करत आहोत की तुम्हाला त्या गावाचं नाव कुणाला दिसणार नाही आणि त्याला एकसारख्या रंगाचे आपण हे आता ह्या दोन पैकी आपण महिलेसाठी चिठ्ठी काढणार आहोत.
हलवलं इकडे.
हलवतो. बाळाच्या उंची एवढी पडते. काढ.
एक चिठ्ठी काढायला द्यायची आहे.
त्याला निघायला पाहिजे.
असू एखाद्या चपण्यात.
या दोन चिठ्ठ्या रावगाव आणि पांडेपैकी एक चिठ्ठी आपण ही जी चिठ्ठी आली आहे ती महिला आरक्षणाची चिठ्ठी असणार आहे. रावगाव SC महिला रावगाव.
महिला म्हणजे स्त्री ना, बरोबर?
दोन्ही घेतले त्याच्यात.
राहिलेले पुरुष समजायचे.
नाही नाही, राहिलेले पुरुष समजा ह्या जो राहिलाय तो पांडे पुरुष झाला.
राखीव
आता
SC सर्वसाधारण.
ऐका, आता हे दोन ह्या लोकांचा विषय संपलेला आहे. 3 पासून 12 पर्यंत म्हणजे आता 10 लोकांचा विषय राहिलेला आहे. 10 लोकांपैकी आपल्याला 3 चिठ्ठ्या ह्या OBC साठी काढायच्या आहेत.
या 10 चिठ्ठ्या दाखवतो. तिसरे, वीट, कोर्टी, केतूर, चिकलठाण, उमरठ, जीऊर, वांगी एक, साडे आणि केम अशा 10 चिठ्ठ्या आहेत.
या 10 चिठ्ठ्यांचं पूर्वीप्रमाणेच आपण गुंडाळी करणार आहोत. सारख्या रंगाचे आपण रबर लावणार आहोत आणि त्यामधून आपण 3 चिठ्ठ्या काढणार आहोत. ते निघणार आहे OBCचे गण.
तीन मधून दोन महिला काढणार. नीट कर की रे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. तुझं नाव काय? चंद्रगुप्त शिलराज कांबळे. कितवीला आहेस बाळ? चौथी.
एक एक काढून मॅडमकडे द्यायची. थांब, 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 थांब. झालं, झालं, दुसरं काढा.
गेम.
उमरड. तर ह्या तीन चिठ्ठ्या ज्या आहेत ह्या ओबीसी साठी आहेत.
ओबीसी साठी.
वीट, केम आणि उमरड हे ओबीसी साठी राखीव असलेले गण आहेत. या तीन मधून आपण दोन महिला काढणार आहोत.
आता आपलं ओपन महिलाचं
सोडतीचं ठिकाण
हम्म? बरोबर आहे.
सोडत सोडत चालू आहे आपली पंचायत समिती. ओपन
ओपन झालं मग त्याच्यात महिला काढायला होती तीन.
एक काढून
महिलेसाठी काढली ना ती महिलेसाठी.
पहिल्या दोन महिला का?
आता महिलेसाठी दोन महिला काढणार. जी चिठ्ठी काढली ती महिलेसाठी. वीट ओबीसी महिला, उमरड ही ओबीसी महिला.
महिला.
म्हणजे उरलेला जो केम आहे तो ओबीसी पुरुष, म्हणजे ओबीसी सर्वसाधारण. केम हा जो राहणार आहे तो ओबीसी सर्वसाधारण. आता 7 चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत.
तीन महिला.
1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7.
हॅलो. हां.
या 7 पैकी आपल्याला 3 महिला काढायच्या आहेत.
चालू
काय आता हे सगळे ओपन आहेत, फक्त आता ज्या ज्या निघणार आहेत त्या
सर्वसाधारण महिला. तीन
महिला महिला पहिला महिला.
ओपन महिला.
तीन.
एक मिनिट, ह्या 7 ज्या आहेत, थांब जरा, थांब थांब बाळ, बोलू का?
शाळेत जायचंय का? सांगतो आम्ही सर्वांना. हे जे सात आहेत, हे सातीच्या साती गण हे ओपन आहेत. ह्या सात मधून ज्या तीन महिला निघणार आहेत त्या ओपन महिला असणार आहेत आणि उरलेले चार जे चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत त्या सर्वसाधारण म्हणजे ओपन पुरुष अशी म्हणायचा प्रकार नाही. पण मी तुम्हाला मागच्या आपण ज्या ज्यावेळी आरक्षण जाहीर करतो त्या त्यावेळी मी सांगते की तुम्हाला समजण्यासाठी आपण हे ओपन पुरुष असं आपण म्हणत आहोत. आता आपण तीन ओपन महिलांसाठी सोडत काढत आहोत.
हो.
जेऊर, वांगी एक. या तीन महिला चिकलठाण, जेऊर आणि वांगी या ओपन महिला. काय अडचण आहे का? पुन्हा एकदा सांगू देत का? अच्छा, दिसत नाही. या तीन महिला ओपन महिला म्हणून आपण डिक्लेअर करत आहोत. उरलेल्या चार ज्या चिठ्ठ्या आहेत त्या ऑटोमॅटिकली सर्वसाधारण पुरुष म्हणजे सर्वसाधारण असं आरक्षण त्याचं असणार आहे. कोर्टी, साडे, केतूर, आणि हिसरे हे चार सर्वसाधारण पुरुष. मी आता पहिल्यापासून तुम्हाला सगळं ते वाचून दाखवते. आपण SC साठी 2 काढले होते, रावगाव आणि पांडे. त्यापैकी रावगाव महिलेसाठी पडलं, त्या 2चा विषय संपला, उरले 10 राहिले. 10 मध्ये वीट, केम आणि उमरड हे OBC साठी काढले. त्यामध्ये 2 महिला निवडायच्या होत्या, त्या वीट आणि उमरड असं OBC महिलेसाठी आरक्षण पडलं. त्यामुळं केम हा ऑटोमॅटिकली OBC पुरुषांसाठी राखीव झाला. त्यानंतर 7 चिठ्ठ्या होत्या, 7 चिठ्ठ्या आपण काढल्या. त्या केतूर, हिसरे, कोर्टी, चिकलठाण 1 आणि साडे ह्या 7 चिठ्ठ्यांमधून पुन्हा 3 महिलांसाठी आपण आरक्षण काढलं. ते निघालं चिकलठाण, जेऊर आणि वांगी 1. आणि उरलेला जो 4 गण होते ते हिसरे, कोर्टी, केतूर आणि साडे हे सर्वसाधारण आपल्या समजायच्या भाषेमध्ये सर्वसाधारण पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. याच्यामध्ये जर कुणाला काय अडचण असेल, शंका असेल तर प्रश्न विचारू शकतो. माझे आरक्षणाची सोडत झालेली आहे. काय हे बघा, जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील प्रारूप आरक्षणाविषयीच्या हरकती आणि सूचना सादर करण्याचा कालावधी जो आहे तो 14/10/2025 ते 17/10/2025 असा आहे. यामध्ये तुम्हाला कुठल्या हरकती घ्यायच्या असतील किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करायच्या आहेत. आणि इथले आता जे मी जाहीर केलेलं आरक्षण आहे याच्यामध्ये जर कुणाला काही शंका असतील किंवा कुणाला काही अडचणी विचारायच्या असतील तर ते आपण विचारू शकतो.
नाही नाही, आमच्या शेजारी झाले मला सगळं काकाई तुम्हाला मोठं प्रश्न
समोर तरी पण असं का तसं का करा तर
शेजारी मला सगळे
पांडे आणि राव असं अनुसूचित जातीच्या दोन जागा पडल्या. मग ती आता कुठल्या निकषाप्रमाणे लोकसंख्या पण पाठीमागं 10 वर्षापूर्वी अनुसूचित जातीची जागा पडली रावगाव पांडे.
मी मगाशी सांगितलं लोकसंख्येचा निकष आणि की आयोगाने जाहीर केलेलं आहे की ही पहिलीच इलेक्शन असल्याप्रमाणे त्याचा दर्जा असणार आहे. त्यामुळं मागचं आरक्षण बघणं किंवा मागच्या आरक्षणाचा विचार करणं हे गरजेचं नाही. गरजेचं नाही म्हणजे करायचंच नाही.
इथून पुढं फ्रेश
शून्यापासूनच झाले ना ते.
इथून पुढे ही सुरुवात आता झाली आहे अशा पद्धतीने करायचं आहे समजा.
नवीन
परंतु आपल्या ह्याच्यामध्ये जर की एकूण जागा ज्या काढायच्या होत्या त्या जर ह्याच्यामध्ये कुठं एकच जागा काढायची असली असती तर मागच्या वर्षी महिला पडलेली आहे का नाही एवढा फक्त विचार करायचा होता. परंतु तीही विचार करायची वेळ आली नाही. आपल्या ज्या जागा आहेत त्या एकच्या पुढं म्हणजे 3 अशा पद्धतीनं होत्या.
तीन.
त्यामुळं आपल्या ही नव्यानेच असल्यामुळे लोकसंख्येत तुमच्या पुढं ठेवलेली आहे. त्या लोकसंख्येच्या प्रमाणात SCचं आरक्षण आपण काढलेलं आहे.
आता ओपन महिला एकाच गटात निघाले दोन्ही पण. ते शेजारी झाले.
तसंच मग SCचं एकाच गटात निघालेलं आहे. चिठ्ठ्या जशा काढल्या गेल्या तसं आहे.
आता ते समोरच झाले. दररोज आहेत की घरचं
हा विचारच करायचा नाही. ही नव्यानं इलेक्शन सुरू आपण करतोय, आरक्षण जाहीर करतोय, या पद्धतीने करायचं आहे.
चंद्रगुप्तनं काढले, त्याच्यामुळे काय चंद्रगुप्तनं काढलं होय मॅडम?
आणि जी प्रक्रिया घडलेली ती तुमच्या समोर घडलेली आहे. त्या व्यतिरिक्त काय तर धन्यवाद सगळ्यांचे.